क्षितिजाच्या तू शाई.
शेतकरी बांधव नमस्कार. बऱ्याच ठिकाणी आता बऱ्यापैकी पाऊस उघडला आहे, तर फनपळीचे कामं चालू झालेत. काही शेतकरी पेरणीला बी लागलेत, काहींची पेरणीची तयारी चालू आहे, काही थांबलेत. थांबणं पण योग्यच आहे, कारण अजून फुल बी पाऊस झालेला नाही आहे. तर असे सगळ्याचं मिक्स चालू आहे. तर आपल्याकडे मेजरली क्रॉप होतो मका. तर मकामध्ये आपल्याकडे कुठले कुठले वाहन उपलब्ध आहेत याबद्दल आज एक छोटासा व्हिडिओ बनवतो आहे. तर आपल्याकडे उपलब्ध आहेत Pacifica कंपनीचं 7274, म्हणजे उत्पादन हाईट या दोन्ही गोष्टीसाठी प्रसिद्ध आहेत. त्याच्यानंतर आहे विराट स्पेशल उत्पादनासाठी. त्याच्यानंतर आहेत
सगळे मिळून.
पायोनियर कंपनीचं 3524, चांगलं उत्पादन देणारं वाहन आहे एकदम. त्याच्यानंतर आहे 3302, 90 दिवसाची व्हरायटी आहेत. रेग्युलर जमिनीमध्ये किंवा ज्याला लवकर मका काढायची आहेत तर त्याच्यासाठी उपयुक्त वाहन आहेत. त्याच्यानंतर आहेत जेनोक्रॉप सीड्सचं बिट्टो, लार्जेस्ट यील्डिंग येतं, खूप चांगली व्हरायटी आहेत. त्याच्यानंतर आहे रफ्तार, हाईट प्लस उत्पादन. त्याच्यानंतर आहे ज्या शेतकऱ्यांकडे क्षेत्रफळ जास्त आहेत आणि कमी दरामध्ये चांगलं बियाणं पाहिजे त्यासाठी अलेक्झा नावाची व्हरायटी आहे, खूप सुंदर व्हरायटी आहेत. त्याच्यानंतर आहेत adavanta कंपनीचं 751 लाईट, त्याच्यानंतर 741, त्याच्यानंतर 9293, त्याच्यानंतर 759 हे adavanta कंपनीच्या व्हरायटी आहेत. त्याच्यानंतर आहेत आपलं VNR कंपनीचा 4344, वेल्डिंगसाठी खूप चांगली व्हरायटी आहे, बरेच लोक वापरतात. त्याच्यानंतर CP seeds कलरसाठी प्रसिद्ध 201 ही रिसर्च व्हरायटीसुद्धा उपलब्ध आहे. त्याच्यानंतर बाजरी पिकामध्ये आपल्याकडे स्पेशल उपलब्ध आहेत Pacifica कंपनीची 2122, साधारणपणे पिकात 15% ॲव्हरेज आपण काढलेलं आहे. त्याच्यानंतर आहे पायोनियर कंपनीचं 86M94. तर हे असे सगळे वाहन आपल्याकडे उपलब्ध आहेत. आणि आपल्याला नवीन या चालू झालेल्या हंगामासाठी खूप खूप शुभेच्छा. मका पिकावर आपल्या ज्या काही अडचणी असतील, जे डबल रो मका सिस्टम आपण वर्कआउट करतोय की एकाच बेडवर दोन तारे टाकून जी मका उत्पन्न आपण घेतोय किंवा जे स्ट्रक्चर आपण बऱ्यापैकी याच्यावर काम करतोय, तर त्याबद्दल काही आपल्या अडचणी असेल तर तुम्ही फोन करून व्हॉट्सअपद्वारे विचारू शकता. यावर्षी पाऊस खूप चांगला आहे, मकाचं क्षेत्रफळ 100% वाढणार आहे, त्याबद्दल कुठलाही दुमत नाही. पण मकाचं क्षेत्र जर म्हणजे स्टॅटिस्टिकल ॲव्हरेज जर आपल्याला काढायचं असेल तर आपलं प्रॉपर न्यूट्रिशन मॅनेजमेंट करणं गरजेचं आहे. त्यासाठी स्टार्टिंगपासून वर्कआउट करणं गरजेचं आहे. आता काल एका ठिकाणी आमची मीटिंग झाली झायडस कंपनीसोबत, तर फक्त जर्मिनेशनच्या डिस्टन्समध्ये जरी आपला 5 दिवसाचा फरक पडला मका उगवण्यासाठी, तरी त्याचा उत्पन्नावर इफेक्ट होतो. म्हणजे याचं ते जे सर आहेत त्यांनी स्टॅटिस्टिकल कॅल्क्युलेशन आम्हाला सांगितलं. मग त्याला आपण झायडोनिकम त्या सीडसाठी 200-250 ग्रॅम चढू शकतो, जे 4 किलो बियाण्यासाठी. अशा काही माइट माइट गोष्टी त्याचा आपण जर वापर केला तर आपल्या उत्पन्नात 100% चांगला बदल पडेल. आणि महत्त्वाचं, ज्या शेतकऱ्यांकडे आपण काय म्हणतो, मका बियाणं टाकल्यानंतर भरण्यासाठी मुबलक पाणी असेल अशाच शेतकऱ्यांनी पेरणी करावी, कारण अजून पाहिजे तितका पाऊस आपल्याकडे झालेला नाही आहे, त्याच्यामुळे रिस्क फॅक्टर पण आहे. ज्यांच्याकडे पाणी त्यांनी लागवड करावी, काही अडचण नाही. ज्यांना वाटतं थोडंसं थांबव, आपलं रान हलकं आहे, तर त्यांनी एक 4-5 दिवस किंवा 8 दिवस एक पाऊस होऊन गेल्यानंतर पेरणी केली तरी चालेल. धन्यवाद. आणि हे सगळं बियाणं आपल्या कृषीसल्ला ऍग्रो सर्विसेस या संस्थेमध्ये उपलब्ध आहे. ज्यांना कोणाला कुरिअर मागवायचं असेल तर कुरिअरसाठी तुम्ही आमच्या संस्थेशी हा जो नंबर आहे 7588040690 याची संपर्क करू शकता. सर्व बियाणं आपल्या पूर्ण महाराष्ट्र पाठवण्याची सुविधा आपल्याकडे उपलब्ध आहे. धन्यवाद.
अंकुर उगवूनी यावा. अंगा.